सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, मी तेजश्री आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर येत्या 24 तारखेला गुरुवारी आषाढी अमावस्या आहे, ज्याला गतहारी अमावस्या म्हटलं जातं आणि चुकीचा उच्चार करून गटारी अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. आता गुरुवारी दीपपूजन करायचं आहे आपल्याला. आषाढी अमावस्येला दीप अमावस्या असं म्हटलं जातं आणि या दिवशी दिव्यांचं पूजन केलं जातं. तर तेच पूजन कसं करावं, त्याचबरोबर मंत्र काय म्हणावा याचीच माहिती आजच्या व्हिडिओतून आपण घेणार आहोत. तर सगळ्यात महत्त्वाचं, अमावस्या प्रारंभ हा 23 तारखेला उत्तर रात्री 2:29 होतोय, तर 24 तारखेला रात्री 12:41 संपतोय, म्हणजे गुरुवारी दिवसभर अमावस्या राहणार आहे. तर या आषाढी अमावस्येला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी पितरांसाठी दानधर्म करायचा असतो. दीपदानाला पितरांच्या नावाने आपण दीपदान एखाद्या मंदिरात असेल करण्याला अतिशय महत्त्व मानलं जातं. कारण की असं म्हटलं जातं, अमावस्या दिवशी पितृ, आपले जे पित्र आहेत ते पृथ्वीवरती येत असतात आणि त्यांचा येण्याचा मार्ग, जाण्याचा मार्ग सुखकर व्हावा यासाठी आपल्याला दीप प्रज्वलन करायचं असतं, त्यांच्या नावाने दीपदान करायचं असतं. त्याचबरोबर लक्ष्मीचं प्रतीक म्हणून लक्ष्मीकारक अशा दिव्यांचं पूजन करायचं असतं. लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा या दिवशी करायच्या असतात, तर त्याच सेवा आजच्या व्हिडिओतून आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर प्रत्येक बघा, आपण प्रत्येक शुभ कार्य करण्यापूर्वी अग्नी प्रज्वलित करत असतो, दीपपूजन प्रज्वलित करत असतो. त्यामुळे दीपांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. श्रावण महिना दुसऱ्या दिवशीपासून चालू होत आहे, त्यामुळे दीपांचं महत्त्व हे अनन्यसाधारण आहे. आपल्याही आयुष्यात हे सूर्याप्रमाणे तेजस्वी असे दीपांचा जो प्रकाश आहे आपल्या आयुष्यात पडावा म्हणून आपल्याला दीपपूजन करायचं आहे. तर ते दीपपूजन कसं करावं ते पाहणार आहोत. त्यापूर्वी तुमच्याकडे एक दिवा असतील, दोन दिवे असतील, समई असेल, जे काही दिवे तुमच्या घरात असतील ते सगळे आपल्याला त्या दिवशी स्वच्छ करायचे आहेत. आणि सायंकाळी किंवा सकाळी तुमच्याकडे ज्या वेळेस पूजत असतील त्यावेळेस तुमच्या पद्धतीनुसार पूजन करायचं आहे. आता पूजनाची पद्धत मी दाखवते. शेवटी बऱ्याच गावात वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने दिवे पूजले जातात. काही ठिकाणी जे स्टीलचे, पितळेचे, तांब्याचे दिवे पूजले जातात, काही ठिकाणी कणकेचे दिवे करून पूजले जातात. शेवटी तुमच्या इथे जशी पद्धत असेल तसं तुम्ही पूजन करावं. आपण आता पूजन पाहूया. तर देवाऱ्यापाशी तुमच्या जागा असेल तर देवाऱ्याच्या समोर तुम्हाला पूजन करायचं आहे. एक पाट घ्या, पाटावरती लाल वस्त्र अंथरा, पिवळं वस्त्र अंथरा, त्यावरती थोड्याशा अक्षदा ठेवा. अक्षदा ठेवल्यानंतर आपल्याला त्यावरती दिवे स्थापन करून घ्यायचे आहेत. बघा, या पद्धतीने पाट घ्यायचा, पाटावरती अक्षदा ठेवायच्या, त्यानंतर त्यावरती दिवे ठेवायचे आहेत. दिवे पाटावरती का पुजायचे, तर जमिनीशी त्याचा संपर्क होऊ नये यासाठी पाट घ्या, पाटावरती वस्त्र अंथरून अक्षदांखाली अक्षदा ठेवून त्यावर दीपपूजन करायचं आहे.
आता दिवे महत्त्वाचं तुपाचा लावा की तेलाचा, बऱ्याचदा हा प्रश्न येतो. तर तेलाचा लावू शकता, तुपाचा लावला तर अतिशय चांगलं. नसेल तूप तर तिळाचं तेल भेटलं तर तिळाच्या तेलाचे दिवे लावायचे असतात. तर जेवढे दिवे असतील, आता ही समई आहे किंवा हे छोटे दिवे आहेत तर ते तुम्हाला पूजन करायचे आहे. पंती तुम्ही दिवाळीत लावता त्यापैकी पंत्यांचं पूजन करा. मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर ते दिवे तुम्ही लावून द्या. त्यानंतर आता हे हळद कुंकू अक्षदा फूल हे आपल्याला सगळं या दिव्यांना वाहून घ्यायचं आहे. मी हळद कुंकू वाहून घेतलेलं आहे. त्यानंतर फुलं वाहून घ्यायची आहेत आणि हे दीप आहेत तर ते प्रज्वलित आपल्याला करायचे आहेत. आता बऱ्याच ठिकाणी फक्त एक दिवा प्रज्वलित केला जातो, बाकीचे दिवे फक्त पूजले जातात. आता तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही पूजन करा. आम्ही सगळे दिवे पूजन करून प्रज्वलित करतो, तर त्या पद्धतीने मी करणार आहे. तर मी मुद्दाम लाईट घालवलेली आहे की दिवे खूप छान दिसतात सायंकाळच्या वेळेस आपण जेव्हा याचं पूजन करतो. तर या पद्धतीने पूजन करून घ्या. धूप दीप ओवाळायचा आहे. एक दिवा यातलाच तुम्ही उचलून घ्या किंवा दुसऱ्या दिव्याने तुम्ही याला असं ओवाळायचं आहे आणि मनोभावे प्रार्थना करायचं आहे की हे दिव्या तू तेजस्वरूप आहेस, तुझी म्हणजे हे जे अग्नीचं प्रतीक असणारे दीप आहेत त्यांचं आपण पूजन करणार आहोत. त्यामुळे तुझा जो अग्नीचा प्रकाश आहे किंवा माझ्या आयुष्यातील अंधकार दूर करून प्रकाशाचा मार्ग मोकळा कर अशी प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर आपल्या पितरांसाठी सुद्धा आपल्याला प्रार्थना करायची आहे की पितरांना सद्गती मिळावी आणि या दिव्याच्या प्रकाशाने त्यांचा मार्ग हा पुढील सुखकर व्हावा अशी प्रार्थना करायची आहे. लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा करायच्या आहेत आणि या सेवा लक्ष्मी प्राप्तीच्या सायंकाळच्या वेळेस करायच्या आहेत. आता आमच्याकडे सायंकाळी दीपपूजन केलं जातं. त्याचबरोबर आता याला नैवेद्य काय दाखवायचा, दीपपूजन करून घेतल्यानंतर तुम्ही लाह्यांचा नैवेद्य दाखवू शकता. दीपपूजन केल्यानंतर लाह्यांचा दाखवू शकता, दुधाचा दाखवू शकता किंवा साखरेचा सुद्धा नैवेद्य दाखवू शकता. दीपपूजन करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर दीपांच्या पुढे किंवा देवाच्या समोर तुम्ही जिथे कुठे बसला असाल तिथे तुम्हाला दिव्यांचं पूजन करून लक्ष्मी प्राप्तीची सेवा करायची आहे. आता लक्ष्मी प्राप्तीची सेवा काय करायची, तर एक वेळा श्रीसूक्त पठण करायचं आहे, एक वेळा सॉरी 3 वेळा व्यंकटेश स्तोत्र पठण करायचं आहे. त्यानंतर लक्ष्मी गायत्री मंत्र 16 वेळा, विष्णू गायत्री मंत्र 16 वेळा, कुबेर मंत्र 16 वेळा, हे सगळं तुम्हाला पठण करायचं आहे. तुपाचा दिवा लावून पठण केलं तर अतिशय उत्तम. श्रीयंत्र असेल श्रीयंत्रावरती कमळगट्ट्याची माळ अर्पण करून ही सेवा केली तर अतिशय चांगलं. त्यानंतर जमलं तर 16 वेळा महालक्ष्मी अष्टकमचं तुम्हाला पठण करायचं आहे. महालक्ष्मी अष्टकम पठण करताना लवंग अर्चन केलं तर अतिशय उत्तम. तर आता या संदर्भातले अनेक व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत की लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा अमावस्येला काय कराव्यात, ज्यामध्ये लवंग अर्चन असेल आणि कुंकुमार्चन, तुमची इच्छा असेल कुंकुमार्चन करू शकता.
हे जे दीप आहेत तर हे लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं, त्यामुळे या दिवशी लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा करायच्या आहेत. आषाढ अमावस्या हा एक आपला सण आहे आणि हा आपल्याला सण आनंदाने साजरा करायचा आहे. आणि कृपया कुणीही या दिवशी मांसाहार करू नका. गताहारी अमावस्या, गटारी अमावस्या म्हणून मांसाहार केला जातो आणि या दिवशी तर गुरुवार येत आहे, स्वामींचा वार आहे आणि त्याचबरोबर गुरुपुष्यामृत योगसुद्धा आहे. त्यामुळे कुणीही या दिवशी मांसाहार करायचा नाही. जास्तीत जास्त आपल्याला या सेवा करायच्या आहेत. श्रावण महिना दुसऱ्या दिवशी चालू होत आहे, रुद्र अभिषेक असेल, अशा अनेक सेवा आपल्याला करायच्या आहेत. तर या पद्धतीने दीपपूजन तुम्हाला करायचं आहे. तुमच्या घरात जेवढे दिवे असतील तर तेवढ्या दिव्यांचं पूजन करून घ्यायचं आहे. स्वच्छ दिवे धुवून पुसून त्यानंतर ते सायंकाळच्या वेळेस प्रज्वलित करायचे आहेत. लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा करायच्या आहेत. तर या पद्धतीने गटारी अमावस्या गताहारी अमावस्या, आषाढी अमावस्या साजरी करायची आहे. तर बाकीच्या सेवा उपाय आहेत तर ते आपण पुढच्या व्हिडिओत पाहूयात. तर आजची एवढीच माहिती होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.